भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तथागत गौतम बुद्ध, सम्राट अशोक, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवांना उपस्थित नाही.
बरोबर बरोबर, carry on, carry on.
बोल ताई, बोल.
अपेक्षित न्याय, बंधुता, समता या सर्व मूल्यांवर आधारित महान संविधान भारताला देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेबांनी अनंत उपकार आहेत म्हणून आपण कृतज्ञतेच्या भावनेने जयंती जल्लोषात साजरी करत असतो. या भारतात अशी 5 ठिकाणे आहेत जेथे वंदन करून बाबासाहेबांप्रती कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. हे 5 ठिकाणे कोणती? पहिले ठिकाण महू जन्मभूमी. महू म्हणजेच MHOW, that is military headquarters of warriors. Madhya Pradesh येथील महू या मिलिटरी छावणीत या महाशूरवीर महापुरुषाचा जन्म झाला. दुसरे ठिकाण बडोदा संकल्पभूमी. गुजरात येथील बडोदा या सयाजी बाग येथे बाबासाहेबांनी संकल्प केला की तिरस्करणीय गुलामगिरी आणि अमानुष अन्याय यांच्या गर्तेत पिचत पडलेल्या ज्या समाजात मी जन्मलो आहे त्या समाजाची गुलामगिरी जर नष्ट करण्यात मी अपयशी ठरलो तर स्वतःला गोळी घालीन. तिसरे ठिकाण बडोदा सॉरी येवले मुक्तिभूमी. नाशिक येवला मुक्कामी या भारताला हादरा देणारी गगनभेदी मुक्तीची घोषणा केली. मी हिंदू म्हणून जन्माला आलो ते माझ्या हातात नव्हते, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. चौथे ठिकाण नागपूर दीक्षाभूमी. या महायुगंधराने 1956 साली आपली घोषणा खरी करून दाखवली व अशोक विजयादशमीच्या दिवशी आपल्या 5 कोटी समाजासोबत बुद्ध धम्म स्वीकारला, ज्यामुळे आपल्या सर्वांचा प्रवास अंधारातून प्रकाशाकडे सुरू झाला. पाचवे ठिकाण दादर चैत्यभूमी. 1956 साली या महासूर्याचा त्या महासागरात सूर्यास्त झाला जाता सोडून गेला जगाला तारण्या उद्धारण्या आपले परिवर्तनवादी विचार. जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक नाम रहेगा तब तक बाबा का काम रहेगा. चला तर आपण सगळे मिळून महू जन्मभूमी, बडोदा संकल्पभूमी, येवले मुक्तीभूमी, नागपूर दीक्षाभूमी आणि दादर चैत्यभूमी या 5 ठिकाणांना भेट देऊन तेथून प्रेरणा घेऊन हा बुद्ध धर्माचा काफिला पुढे घेऊन जाऊ. हीच बाबासाहेबांना खरी मानवंदना ठरेल. मला इथे बोलण्याची संधी दिली व माझे ऐकून घेतल्याबद्दल मी आपली आभारी आहे.
टाळ्या, टाळ्या वाजवा. आपल्या
बोधिसत्व परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय.
जय असो.
धन्यवाद.